ठिकाणी मांडण्याचं कारण असं की उद्या जाऊन अशा काही अडचणी होऊ नये, नाही तर याच्यामुळे कोणाला रोग होऊ नये याची दक्षता सरकारकडनं घेण्यात यावी. त्यामुळे अशा पद्धतीची उत्तरं अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेतली जाऊ नये असं अध्यक्ष महोदय आमचं मत आहे.
प्रश्न घ्या, प्रश्न.
अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये पाचव्या प्रश्नाचं उत्तर देत असताना आम्ही हे करतो ते करतो असं काहीतरी सांगण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, तुम्ही काही उत्तर त्याच्यामध्ये दिली. मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून माझा प्रश्न आहे, हे चौथं जे उत्तर तुम्ही दिलंय की हे बाकीचे रोग होऊच शकत नाही, हे माझं म्हणणं चुकीचं आहे. थोडं अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यामध्ये रिसर्च करून त्या बाबतीत लक्ष देण्याची जरूरत आहे. आणि पाचवा प्रश्नाचं उत्तर जर तुमचं योग्य असेल तर मंत्री महोदयांना मला माझा सब क्वेश्चन असा आहे की देशात उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये 2015 पासून नायट्रोजन पातळी स्थिर आहे. नायट्रेट पातळी प्रश्न, अहो सब प्रश्नच आहे ना.
प्रश्न घ्या आता. तुम्ही माहिती सगळी दिलेली आहे, आता प्रश्न घ्या. झालं, 5 मिनिटं प्रश्न तुम्ही बोलताय.
अहो अध्यक्ष महोदय, हा प्रश्न, अहो प्रश्नच विचारतोय ना, अरे प्रश्नच विचारतोय.
प्रश्न घ्या तुम्ही, प्रश्न घ्या ताबडतोब, घ्या, लवकर घ्या.
तर माझं असं अध्यक्ष महोदय म्हणणं आहे की उत्तर प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये 15 पासून पाण्यामधली नायट्रेट पर्सेंटेज त्याच्यामध्ये कुठेही वाढ नाही राहिली, त्याच्यामध्ये तिथंच स्टेबल राहिलेलं आहे. पण महाराष्ट्रामध्ये ते प्रमाण वाढत चालले, उद्या जाऊन धोका होऊ शकतो. त्यामुळे पाचवं उत्तर तुम्ही दिलं असेल तर आम्ही सगळ्या गोष्टी करतो, तर मग ते त्या राज्यामध्ये ते थांबले पण महाराष्ट्रामध्ये वाढते हे का? आणि त्याच्यासाठी तुम्ही काय धोरण करणार आहात का? आणि माझ्या मतदारसंघातला एक प्रश्न असा आहे की भीमा नदीतून पाणी माझ्या मतदारसंघातले काही गावं घेतल्या त्यात नायट्रोजन पर्सेंटेज जास्त आहे. आता तुम्ही असं बोलून चालणार नाही, या वर्धा आणि काही जिल्ह्यातलं असलं तरी आमचं जे माणसं पाणी पितात त्यात पण नायट्रोजन कंटेंट जास्त आहे, कारण पुण्याकडनं ते पाणी येतं. तर त्याच्यामध्ये जे फिल्टर, गेल्या वेळेस हा प्रश्न शिंदे साहेबांना आम्ही विचारलेलं उत्तर दिलं होतं की आम्ही फिल्टर हे आमच्या मतदारसंघामध्ये कर्जत शहरासाठी करू. तर अध्यक्ष महोदय, असंच जे जे काही नायट्रेट पर्सेंटेज पाण्यामध्ये जास्त आहे त्यासाठी तुम्ही फिल्ट्रेशनसाठी काय प्रक्रिया करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, मला